झाला
हो झालं सगळं बुजून, सगळं बुजून झालं छान, तर व्यवस्थित झालं.
खैरनार सरांनी बघा इथे जो पाईप होता ना काल तुम्ही बघत होते, खोदलं पहिले दिवशी आणि नंतर याला ना बुजवून काढलं, म्हणजे ना एकसारखं होईल आणि पाणी जायला ना उतार दिला.
छान आता इकडून व्यवस्थित झालं आता.
हा जागा आता व्यवस्थित आहे.
पाईप पण खराब होणार नाही, एखादा खराब झाला नाही, पाय फुट तुटला तर तुटू शकत नाही असं.
हा कारण मोकळा होता ना तो, पाय जर ठेवला गेला तर तुटू शकत होता. चांगलं झालं बुजवून घेतलं.
हा मग मस्त होऊन जाईल बघ, क्लीन झालं आता.
हा क्लीन झालं. हा बस झालं. चला का हा झालं का? हा बाबाला ऐकून गेलं. झालं का? चहा घ्यायला चला.
ओके ओके, चला चला चला. चहा सेकंड, सॉरी सॉरी सॉरी, पडून चाललो.
आज सेकंड चहा केला. चहा घ्या, घे दीदी. हा हे घे, बटर पण घे. खैरनार सर ना मध्येच जोक मारतात बरं का. आम्ही बटर खात होतो, त्यांना म्हटलं घ्या, तर ते काय म्हणतात बघा.
शेर घास फूस नहीं खाता है.
काय ग दीदी? चहा आमचा झाला आणि नंतर ना गबरूला भात लावून घेतला. तर गबरूचं जेवण कसं असतं, साडेदहा ते अकराच्या दरम्यान देऊन देत असते मी. त्याचा खूप व्यायाम होतो, तो ना इकडे तिकडे खूप फिरतो. नाशिकला तुम्ही बघता ना फक्त बंगल्यातच असतो, त्याचा व्यायाम होत नाही. इथे ना खैरनार सर जिथे जिथे जातील तिथे तिथे त्यांच्या मागे तो पळतो आणि त्याच्यामुळे त्याला भूक भरपूर लागते. तर त्याचं जेवण थोडंसं मी वाढवून घेतलं. म्हटलं कसं आहे, थोडं वाढवून दिलं ना तर आपल्यावरून आपण जसं काम करतो आणि कसं आपल्याला भूक कशी लागते, तर तसं तो पण एक प्रकारचं कामच करतोय खैरनार सरांबरोबर. त्याला जर सांगितलं ना बाबा कुठे आहे, तो बरोबर मला सांगतो की इकडे आहेत तिकडे आहेत. म्हणजे तो माझ्याकडे येतो आणि बरोबर मला तिथे घेऊन जातो की ते आहेत बरं का, ते काम करताय. म्हणजे मग तो मागेच असतो त्यांच्या, त्याच्यामुळे ना त्याला थोडं जास्त जेवण देते मी आता आजकाल. ड्युटी चांगली करतोय तो त्याची. बघितलं का तुम्ही, गबरू कुठे का असे ना त्याला बरोबर कळून जातं की त्याचं जेवण आता त्याला मिळतंय. हे बघा, मी निशी तयारीच करते तोपर्यंत तो हजर पण झाला. काय रे गबू, जेवायचं ना? चला चला जेवायचं आपल्याला. हा हम्म, घे आता.
एकदा गबरूला जेवण दिलं का म्हणजे मग मी मोकळी माझे दुसरे कामं करायला. आणि कसं व्लॉग जरा होत नाही आहेत, थोडेसे प्रॉब्लेम होत आहेत. आणि प्रॉब्लेम असा होता की आमच्या ताई आहेत ना, त्यांचं मी पुढे सांगते तुम्हाला. घे गबरू, चला. आणि एकतीस डिसेंबर पण आम्ही काही एवढा म्हणजे असं साजरा वगैरे नाही केलेला, पण थोडक्यात असं हे मुलं आहेत ना लहान लहान, त्यांना बोलवून घेतलं आणि घरी थोडंसं काही वे नॉनव्हेज वगैरे बनवलं. आज ना शॉर्टकट स्वयंपाक आहे, भाकरी करायची आहे आणि ऑमलेट करायचे आहे आपल्याला. संध्याकाळी ना अण्णा दादा आणि दीदी स्वामी येतील आणि तसंच ना माझी बहीण पण येणार आहे नेरहून, ती तशी चार नंतर येणार आहे. पण मग आता सकाळी म्हटलं काय स्वयंपाक करायचा, तर मग खैरनार सर म्हटले ऑमलेट आणि भाकरी करून घे म्हणे, म्हणजे मग होऊन जाईल म्हणे. आणि कसं कोथिंबीर पण आणलेली होती ना आज ताजी ताजी, तर त्याचा खुडा करायचा आहे. मी ना अशी ताजी कोथिंबीर बघितली का मला लगेच ना असं काही गोष्टी करायला उत्साह आहे. ताजी ताजी कोथिंबीर आहे, कोथिंबीरचा मस्त खुडा करायचा आपल्याला लसणाची चटणी घालून. आपणकडनं आणलेली आहे, ताईंनी दिली का हो?
मेथी पण आणली असती ना, मी मेथीची भाजी सांगितली असती तर.
तुम्हाला काल बोलली होती.
अरे हो, विसरलो की मी.
मग मेथी आणि कांद्याची पात जर चिरली ना याच्यामध्ये एक नंबर मस्त सलाड होतं, हिरवं ग्रीन सलाड. आणि ते नुसतं जरी खाल्लं ना भाकरी बरोबर खूप छान चव लागते. पण खैरनार सरांनी काही आणलं नाहीये, तर आपण ना कोथिंबीरचीच करूया. आज भाजी नाही करायची, ऑमलेट केले आणि सोबत ना आता याचा आपल्याला आम्ही खुडा म्हणतो याला. तुम्ही काय म्हणतात कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे मलाही कळेल की वेगळं काही नाव आहे का. ग्रीन सलाड पण म्हणू शकतो आपण. चवीपुरतं मीठ लागेल तेवढं तिखट टाकायचं, म्हणजे तुम्हाला जसं तिखटपणानुसार कमी जास्त तुम्ही करू शकतात. मी तर दोन चमचे टाकले आणि मीठ तुम्हाला लागेल तसं टाका. तेल टाकायचं, इतकं भारी लागतो ना, आणि भाकरबरोबर खायला खूप मस्त मजा येते. एक भाजी होऊन जाते ही साईडची, याच्याबरोबर मस्त बाजरीची भाकर घ्यायची गरमागरम, खायला एकदम भारी. एकतीस डिसेंबर असा साजरा वगैरे नाही होणार, पण ना आम्ही नॉनव्हेज आणणार आहेत संध्याकाळी आज. आणि म्हणजे तेवढंच एक मुलं पण येतील हे सगळेजण. आम्ही आणि तीन चार दिवसापासून कसं तिकडेच आता जाणं येणं चालू आहे ना, त्यामुळे नेहमीसारखं खैरनार सरांचं सुरू झालेलं आहे शेंगा खाणं.
यस, शेंगापासून सुरुवात झालेली आहे.
आणि आज माझी नात आलेली आहे बघा, आज तिला सुट्टी आहे, रविवार आहे ना. तर आमचा बेत काय आहे आजचा, काय बनवलंय, ही रात्रीची खिचडी, ऑमलेट, भाकरी आणि मस्त अशी ग्रीन सलाडची कोथिंबीरची चटणी. याला खुडाच म्हणतो बरं का. <laughs> आता दीदीला सुट्टी असल्यामुळे ती आहे म्हटलं मग तिच्यासाठी ऑमलेट करूया. मग आम्हालाही केले आणि खिचडी रात्रीची उरलेली होती सोबत. मस्त गावरान बेत आहे. काय मग बोलवता का जेवायला?
चला मंडळी, या जेवायला सगळेजण. छान बेत आहे आज.
<laughs> चला मग या जेवायला. आम्ही पण जेवण करतो, तुम्ही पण जेवण करा, मस्त राहा, स्वस्थ राहा. Bye bye. आजचा व्लॉग मी इथेच संपवते आणि पुन्हा छानशा व्लॉगमध्ये आपण भेटूया. आणि कसं आहे, सगळे आम्ही इथे नातेवाईक जमलेलो होतो ना, त्याच्यामुळे ना हा व्लॉग मी नव्हता शेअर केलेला आपल्याला. तर चला बाय.